बंधू भगिनींनो, मोदीजींच्या नेतृत्वात आपली विकासाची गाडी आहे. या गाडीला मोदीजींचं मजबूत इंजिन आहे. वेगवेगळ्या पक्षांचे डब्बे त्याला लागले आहेत आणि या डब्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांकरता बसण्याची जागा आहे. या गाडीमध्ये सगळ्यांना बसवून मोदीजींच्या नेतृत्वात सबका साथ सबका विकास म्हणत आपण पुढे जातोय. पण दुसरीकडे काय अवस्था आहे, त्यांच्याकडे डब्बे नाहीच आहे, फक्त इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालूचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायमचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे डब्बे नाहीच आहे. आणि माझा तुम्हाला सवाल आहे, इंजिन मध्ये बसायला सामान्य माणसाला जागा असते का? इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर बसतो, त्यामुळे यांचं इंजिन कसं आहे? या ठिकाणी राहुल गांधींच्या इंजिन मध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी करता जागा आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे. पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रियाताई करता जागा आहे, तुमच्या करता जागा नाही आहे. पण ज्या क्षणी डॉक्टर सुजय विखे पाटलांची कमळाची बटन तुम्ही दाबाल, या आपल्या नगर मतदारसंघाची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला जाऊन लागेल आणि मग विकासापासून आपल्याला कोणी थांबवू शकणार नाही. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे रामभाऊ शिंदे ज्यावेळेस पालकमंत्री होते, या ठिकाणी मंत्री होते, आमदार होते, इतक्या मोठ्या प्रमाणात या भागाचा विकास झाला, खूप मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी आणला, वेगवेगळ्या प्रकारची कामं केली. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केंद्र सरकारकडनं मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे आणले, रस्त्यांचे पैसे आणले, रेल्वेचे पैसे आणले, वेगवेगळ्या प्रकारची कामं या जिल्ह्यामध्ये आणि या भागामध्ये आपल्या नेत्यांच्या माध्यमातून झाली. आणि आज आपण पाहतोय की या ठिकाणी मागच्या विधानसभेमध्ये आपण दुसरे आमदार निवडून दिले, त्यांना निवडून दिल्यानंतर या ठिकाणी बोल बचन शिवाय तुम्हाला काहीच मिळालं नाही. आजही बघा, पुन्हा आपलं सरकार आलं आणि सरकार आल्याबरोबर रामभाऊ शिंदे जसे आपले आमदार झाले, पुन्हा कर्जत जामखेडमध्ये या ठिकाणी एम I D C तयार करण्याचा विषय असो, पिण्याच्या पाण्याच्या योजना असो, रस्त्यांच्या योजना असो, सगळ्या योजना या ठिकाणी सुरू झाल्या. आणि आता पुन्हा सांगतो, रामभाऊंनी ज्या ज्या मागण्या या ठिकाणी केल्या आहेत, रामभाऊ चिंता करू नका, मी तुमचा बेरर चेक आहे.
त्याच्यावर किंमत तुम्ही टाकायची आहे, सही मी केलेली आहे. त्यामुळे जेवढ्या योजना तुम्ही मागाल तेवढ्या योजना निश्चितपणे तुम्हाला मिळतील. आणि एवढंच नाही, आमच्या सुरेश अण्णांचे ठोके वाढले, कारण इतक्या मुश्किलीने मराठवाड्याच्या हिस्साचं पाणी जे पळवून नेलं होतं ते आम्ही मराठवाड्यामध्ये परत आणलं. इतक्या वर्षाच्या संघर्षाने आणलं, चौदाशे कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आणि मराठवाड्याच्या हिस्स्याचं पाणी आणलं. सुरेश अण्णांना वाटलं की आता रामभाऊ पळवून नेतात का? नाही अण्णा, तुम्ही माझ्या तेवढ्याच जवळचे आहे आणि मराठवाड्याचं पाणी कसं आपण पळवून नेऊ देऊ. पण रामभाऊ चिंता करू नका, आता आम्ही नवीन योजना हातामध्ये घेतली आहे, कृष्णा फ्लड डायव्हर्शनची योजना, ज्यामध्ये चार हजार कोटी रुपयाची योजना आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी दरवर्षी पुराचं वाहून जाणारं पाणी हे आम्ही डायव्हर्शन कॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्या दुष्काळी भागामध्ये, मराठवाड्यामध्ये, त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्ही आपला जो पश्चिम MAHARASHTRA चा दुष्काळी भाग आहे त्या ठिकाणी आणणार आहोत. निश्चितपणे हे जे काही आपल्याला ऍडिशनल पाणी मिळत आहे, मी तुम्हाला सांगतो, आम्ही तात्काळ त्या पाण्यावर आपली योजना करता येईल का हे पडताळून बघू आणि तुम्हालाही दिलासा देण्याचा प्रयत्न करू. आणि एवढंच नाही तर पश्चिमी वाहिन्यांचं वाहून जाणारं पाणी हे देखील नगर जिल्ह्यामध्ये आणून नगर, नाशिक आणि मराठवाड्यामध्ये नेण्याचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे काळजी करू नका, आपण हे ठरवलंय येत्या काळामध्ये नगर जिल्ह्यातला सगळा दुष्काळ हा आपल्याला दूर करायचा आहे. आणि हे कसं करता येईल? हे करता येईल देशामध्ये मोदीजींचं सरकार आलं तरच. कारण इतके वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी बंद पडलेले प्रोजेक्ट होते. आता आपल्या शिर्डी मतदारसंघामध्ये निळवंडेचा प्रोजेक्ट आहे, पन्नास वर्ष बंद होता, तो प्रोजेक्ट आपण पूर्ण करून दाखवला. याचं कारण आपल्याकडे मोदीजी आहेत. मोदीजींनी पन्नास हजार कोटी रुपये MAHARASHTRA ला सिंचनाचे प्रकल्प पूर्ण करण्याकरता दिले, म्हणून आज सगळीकडे सिंचनाची कामं चाललेली आहेत आणि वर्षानुवर्ष रखडलेली कामं ही आपण या ठिकाणी पूर्ण करतोय. आणि म्हणून निश्चितपणे मी आपल्याला विश्वास देतो, शेवटी आज मोदीजींनी या देशाचं भाग्य बदलवून दाखवलं. आज जगातले अर्थशास्त्री चर्चा करतायत, ही मोदींची जादू काय? दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना मोदीजींनी गरिबी रेषेच्या बाहेर काढलं. वीस कोटी लोक जे कच्च्या घरात राहायचे त्यांना पक्क घर मोदीजींनी दहा वर्षामध्ये दिलं. पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरी गॅस नव्हता त्यांच्या घरी गॅस गेला.
लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय गेलं. साठ कोटी लोक सत्तर वर्षानंतर ज्यांच्या घरी पिण्याचं पाणी गेलं नव्हतं, ज्यांच्या घरी आमच्या आया बहिणी हंडा घेऊन नदीवर, तलावावर किंवा नळावर जायच्या, अशा साठ कोटी लोकांच्या घरी मोदीजींनी शुद्ध पिण्याचं पाणी नळाच्या माध्यमातून पोहोचवलं. ऐंशी कोटी लोक की ज्यांना या ठिकाणी दोन हजार वीस पासनं दोन वेळचं जेवण, दोन वेळचं राशन मोदीजी मोफत देशात, आपल्या MAHARASHTRA तही सात कोटी लोकांना मोफत राशन देतात. आणि मोदीजींनी सांगितलं पुढचे पाच वर्ष मोफत राशन देण्याची स्कीम अशीच चालवली जाईल. जवळपास पासष्ट कोटी लोक असे आहेत की ज्यांना मुद्राच्या माध्यमातून मोदीजींनी दहा लाखापर्यंतचं लोन दिलं, आपल्या पायावर उभं केलं. पूर्वी एखादा व्यक्ती लोन मागायला गेला तर त्या ठिकाणी सांगितलं जायचं, तुमच्याकडे तारण ठेवायला जमीन किंवा घर आहे का, सरकारी अधिकारी तुमचा नातेवाईक असेल तर त्याला गॅरंटर करा तर तुम्हाला लोन मिळेल. पासष्ट कोटी लोकांना मोदीजींनी सांगितलं यांचा गॅरंटर मी आहे, यांचा तारण मी आहे, आणि बिना गॅरंटरचं आणि बिना तारणाचं त्या ठिकाणी दहा लाखापर्यंतचं लोन दिलं आणि सांगितलं आता तर दहा लाख नाही वीस लाखापर्यंतचं लोन हे विना तारण त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि आमच्या महिलांकरता मोदीजींनी ऐंशी लाख बचत गट तयार केले, आठ लाख कोटी रुपये त्याकरता दिले, दहा कोटी महिलांना आपल्या पायावर उभं केलं. आणि आता मोदीजींनी ठरवलंय पहिल्या टप्प्यात त्यातल्या तीन कोटी महिलांना मोदीजी लखपती बनवणार आहे. त्यातल्या एक कोटी महिला लखपती झाल्या आहेत आणि हळूहळू दहा कोटी महिलांना मोदीजी लखपती करणार आहे. आज आपण पाहू शकतो आयुष्यमान भारत योजनेतनं पंचावन्न कोटी लोकांना मोफत उपचार, सर्व प्रकारचे ऑपरेशन त्या ठिकाणी सोय उपलब्ध करून दिली. आणि आता सत्तर वर्षाच्या वरचे जे लोक आहेत त्या लोकांना पूर्णपणे सगळ्या प्रकारचे उपचार, त्यांना लागणाऱ्या गोळ्या, त्यांना लागणारी औषधं, इंजेक्शन, त्यांना होणारं ऑपरेशन, सगळ्या गोष्टी मोफत करण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. बंधू भगिनींनो, आपल्या शेतकऱ्यांकरता मोदीजींनी या ठिकाणी शेतकरी सन्मान योजना आणली. आपणही शेतकरी सन्मान योजनेत भर घातली. बारा हजार रुपये आपण आपल्या शेतकऱ्याच्या खात्यात देतो. एक रुपयामध्ये पीक विमा देण्याची सुरुवात आपण केली. आणि एवढंच नाही तर वीस वर्ष काँग्रेसच्या काळामध्ये उसाच्या शेतकऱ्याच्या डोक्यावर दहा हजार कोटी रुपये इन्कम टॅक्स होता. सुप्रीम कोर्टापर्यंत लढाई झाली, पण त्या ठिकाणी काँग्रेसच्या सरकारनं तो रद्द केला नाही. मोदीजींचं सरकार आल्यानंतर दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स जो सुप्रीम कोर्टाने देखील सांगितलं शेतकऱ्यांकडनं वसूल करा, तो इन्कम टॅक्स वीस वर्षापासनच्या म्हणजे मागच्या तारखेपासनं रद्द करून आमच्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी मोदीजींनी केलं. आता अण्णा कांद्याच्या शेतकऱ्याचं आणि ऊस दुधाच्या शेतकऱ्याचं सांगत होते. अण्णा आपल्यालाही माहिती आहे, शेतकरी अडचणीत आला, कांद्याच्या शेतकऱ्याला कधी नव्हे ते साडेतीनशे रुपयाचं अनुदान आपण त्या ठिकाणी दिलं, दुधाच्या शेतकऱ्याला पाच रुपयाचं अनुदान दिलं. आणि मी तुम्हाला सांगतो, आचारसंहिता चालली आहे, आचारसंहिता संपल्यानंतर तुम्ही अण्णा जी मागणी केलेली आहे, जे थांबलेले आहेत, जे राहिलेले आहेत, ज्यांना मिळालं नाही आहे, जो मधला डिफरन्स आहे, निश्चितपणे राज्याचं सरकार त्या सगळ्या शेतकऱ्यांना मदत करेल, कारण हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. मोदीजी शेतकऱ्यांकरता या ठिकाणी काम करतात. आता मोदीजींनी प्रधानमंत्री सूर्य घर नावाची योजना आणली आहे. एक कोटी लोकांनी ऑलरेडी अर्ज केलाय. या योजनेमध्ये केंद्र सरकारच्या पैशातनं प्रत्येकाच्या घरावर सोलर सिस्टीम बसते आहे आणि ती सोलर सिस्टीम बसवल्यानंतर तीनशे युनिट पर्यंत वीज फ्री मिळणार आहे. तीनशे युनिट पर्यंत कोणालाही बिल लागणार नाही आहे आणि याचे सगळे पैसे हे केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिले जात आहेत. एवढंच नाही तर राज्यामध्ये देखील आपण आमच्या शेतकऱ्यांकरता सोलरची योजना आणली आणि या योजनेच्या अंतर्गत आमच्या शेतकऱ्यांना वीज देणारे जेवढे फीडर आहेत ते सोलरवर टाकण्याचा निर्णय घेतला. या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये खासदार साहेब जेवढे फीडर आहे त्या सगळ्या फीडरचं टेंडर करून मी त्याचे एलओए देऊन टाकलेले आहेत. पुढच्या अठरा महिन्यामध्ये शेतकऱ्याचे सगळे फीडर या नगर जिल्ह्यातले हे सोलरवर जाणार आहे आणि आमच्या शेतकऱ्यांना चोवीस तास वीज मिळणार आहे. दिवसा बारा तास तीनशे पासष्ट दिवस आमच्या शेतकऱ्याला वीज देण्याचा निर्णय आज आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्याची कारवाई देखील सुरू केली आहे. सामान्यांकरता काम करणारे आपण लोक आहोत. या ठिकाणी तुम्ही बघा, ही जी काही महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी तयार झाली आहे, बंधू भगिनींनो, नेता नाही आहे, नीती नाही आहे, नियत नाही आहे. या ठिकाणी केवळ टीका करायची. एक विकासाचं काम अडीच वर्ष या ठिकाणी उद्धव ठाकरेजी हे देश MAHARASHTRA चे मुख्यमंत्री होते, एक विकासाचं काम ते दाखवू शकत नाही. आणि बंधू भगिनींनो, आता तर तुम्ही लक्षात घ्या, निवडणुकीचं वारं कुठे चाललंय हे लक्षात घ्या.
परवा शरद पवार साहेबांनी एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं, या निवडणुकीनंतर सगळे प्रादेशिक पक्ष हे राष्ट्रवा हे काँग्रेस पक्षामध्ये विलीन होणार आहेत. सगळे प्रादेशिक, मी नाही म्हटलं, पवार साहेबांनी सांगितलं. याचा अर्थ त्यांनाही वारं लक्षात आलाय, त्यांनाही लक्षात येत आहे दुकान बंद करायची वेळ झालेली आहे. त्यांनाही लक्षात येत आहे की आता त्यांच्या पक्षाला या ठिकाणी काही उरलेलं नाही, त्यामुळे तेही आता काँग्रेसमध्ये जाणार आणि सोबत उद्धव ठाकरेंनाही घेऊन जाणार. यांचं विलिनीकरण काँग्रेसमध्ये होणार हे आता या ठिकाणी स्पष्टपणे दिसत आहे. यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आता काल मुंबईमध्ये या इंडिया आघाडीच्या एका उमेदवाराने प्रचाराकरता कुणाला उतरवलं माहितीये? मुंबई बॉम्ब स्फोटातला जो आरोपी आहे, त्या आरोपीला ज्याला शिक्षा झाली आहे अशा आरोपीला त्या ठिकाणी आपल्या प्रचारामध्ये नेलं. कारण काय, तर म्हणे आम्हाला मतं मिळतील. अरे मतांकरता हे इतके लाचार झाले आहे की आता उज्ज्वल निकम नाही, यांना अजमल कसाब जवळचा वाटतो, त्याचे गुणगान गातायत, त्याच्याबद्दल या ठिकाणी ते अश्रू ढाळतायत. अशा प्रकारची ज्यांची अवस्था झाली आहे आता त्यांना घरी बसवायची वेळ आली आहे. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, येत्या तेरा तारखेला या ठिकाणी डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासारखा तरुण तडफदार एक खासदार आपल्याला मिळतोय आणि मला विश्वास आहे त्याच्यानंतर तुम्ही आमदार तर पुन्हा देणारच आहात, आहे ना? पण तुम्हाला सांगतो, इकडनं मला रामभाऊ पाहिजे आणि तिकडनं सुरेश अण्णा पण पाहिजे, दोन आमदार आपल्याला पाहिजे. देणार आहे ना तुम्ही? बस, मग चिंता करू नका. तुम्ही आम्हाला या ठिकाणी खासदार द्या, तुम्ही आम्हाला आमदार द्या, तुमच्या मनातले सगळे स्वप्न हे आम्ही पूर्ण करून दाखवू. म्हणून तेरा तारखेला कमळाचं बटन दाबा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.